जय श्रीराम मंडळी. चला तर आ, स्वागत आहे तुमचं Cookwith R N या आपल्याच यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण पितृपक्षामध्ये बनवली जाणारी थापीव वडी म्हणजेच बेसन पिठाची वडी बनवणार आहोत. त्यासाठी चला तर रेसिपीला सुरुवात करूया. एक वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे, छान स्वच्छ असं चाळून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा म्हणजे चवीनुसार तुम्ही नमक घालून घ्यायचं. त्याच्यानंतर एक वाटी बेसन पिठासाठी एक वाटी पाण्याचं प्रमाण ठेवायचं आणि थोडं थोडं पाणी घालून गिटळ्या फोडत बेसन पीठ मिक्स करून घ्यायचं. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले आहे तेवढ्या कन्सिस्टन्सीमध्येच काय करायचं तर ते पातळ करायचं, म्हणजे एक वाटी पाणी घालून घ्यायचं. त्यानंतर कढई गरम करून त्या कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं. त्यामध्ये जिऱ्याची फोडणी देऊन घ्यायची. त्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर, लसूण, जिरं आणि चार पाच मिरच्या म्हणजे चवीनुसार त्यांचं दाटसर वाटण करून ते घालून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये हळद घालून घ्यायची आणि नंतर त्यामध्ये आपण बनवलेलं बॅटर घालून घ्यायचं. ते बॅटर छान असं परतवून घ्यायचं, म्हणजे हलवत राहायचं चार पाच मिनटं अगदी मंद आचेवरती. पहिल्यांदा गॅस मंद आचेवरती घ्यायचा आणि नंतर ते छान असं हलवत राहायचं, ह हलवत राहायचं. हलवत राहिल्यामुळं त्याला गिठळ्या होत नाहीत आणि कु म्हणजे कु कु था वडी एकदम अशी सॉफ्ट तयार होते. ठीक आहे. त्याच्यानंतर जोपर्यंत बॅटर एकदम असं घटसर होत नाही आहे तोपर्यंत अगदी मंद आचेवरती हलवतच राहायचं, जेणेकरून अजिबात कुठंही लम्स राहणार नाहीत. ठीक आहे. त्याच्यानंतर मग त्यावरती कोथिंबीर पेरून घ्यायची आणि नंतर त्या त्याच्यासाठी एक पाच मिनटं मंद आचेवरती झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची. त्याच्यानंतर वाफ काढून झाल्यानंतर एका ताटाला तेल लावून घ्यायचं, छान असं तेल ग्रीस करून घ्यायचं आणि नंतर ते बॅटर आपण त्यामध्ये काढून घ्यायचं, म्हणजे आपले वडी वडी त्या आणि वडी हाताने थापून घ्यायची. आणि जरी व हाताला जर का गरम असल्यामुळे चटके बसत असतील तर तुम्ही फुलपात्रानेही थापू शकता, परंतु गरम आहे तोपर्यंतच थापून घ्यायची. थापून झाल्यानंतर त्यामध्ये म्हणजे त्याच्यावरती आपल्याला तीळ पेरून घ्यायचे, म्हणजेच आपली हावरी थोडीशी, त्यामध्ये कोथिंबीर पेरून घ्यायची आणि खोबऱ्याचा किस घालून घ्यायचा. त्याच्यानंतर पाहिजे तो आकार देऊन वडे काट करून घ्यायची. चला तर आपली वडी ही जी प या पद्धतीने जर का तुम्ही वडी बनवली, अगदी सॉफ्ट अशी आणि मऊ अशी छान अशी वडी तयार होते. कोणत्याही प्रकारची गुठळी वगैरे आट भेटत नाही त्यामध्ये. आणि सगळ्यात मोठी ट्रिक जर म्हटलं तर त्यामध्ये ही आहे की गॅस हा मंद आचेवरतीच असला पाहिजे पूर्ण प्रोसेसमध्ये. आणि त्याच्यानंतर दुसरी म्हणजे की आपण बॅटर जेव्हा बनवतो तेव्हा त्यामध्ये कुठल्याही प्रकारची गुठळी नसली पाहिजे. चला, व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये सांगा आणि लाईक सबस्क्राईब.